मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
गुरुलिंग हसुरे यांना न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर. बडूर ग्रामस्थांच्या भावना मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचविणार. निलंगा तालुका व औसा मतदारसंघातील कासार सिरशी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या औंढा या गावात एप्रिल 26 रोजी जमावाने केलेल्या मारहाणीत मृत्यू झालेल्या बडूर येथील शिक्षक गुरुलिंग हसुरे यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी यासाठी बडूर येथे ग्रामस्थांनी सुरुवात केलेल्या साखळी उपोषणास 8 एप्रिल रोजी अर्चना पाटील चाकूरकर यांनी भेट देऊन ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या. उपोषणस्थळावरून मुख्यमंत्री कार्यालय, पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र शहाजी उमाप यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत त्यांना संपूर्ण घटनेची सविस्तर माहिती दिली. यासंबंधी लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करून हसुरे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा यासाठी विनंती केली. यावेळी त्यांनी बडूर ग्रामस्थ व हासुरे कुटुंबियांनी सुरू केलेल्या या लढाईत आपण सोबत असल्याचे सांगत हासुरे कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.